buldhana जिल्ह्यातील lonar नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याविरोधात shivsena उबाठाची पोलिसात फिर्याद दाखल. lonar नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विभा वराडे, पाणी पुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी विरोधात संविधानचे आर्टिकल एकवीसचे उल्लंघन व बी एन एस सेक्शन एकशे तेवीसचा भंग यानुसार गुन्हा दाखल करा अशी फिर्याद डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा संघटक shivsena उबाठा यांनी पोलीस स्टेशन lonar येथे दिली आहे. याबाबत सविस्तर बातमी अशी की नगरपरिषद lonar येथील मुख्याधिकारी श्रीमती विभा वराडे यांनी lonar शहरास पिण्याजोगे स्वच्छ पाणी किमान आठवड्यातून एकदा देण्यात यावं याकरिता shivsena उबाठाने अनेक वेळा विनंत्या आणि निवेदनं दिली. मे दोन हजार तेवीस मध्ये आमरण उपोषण केले तेव्हा मुख्याधिकारी यांनी आठ दिवसातून एक वेळा स्वच्छ व फिल्टर पाणी पुरवठा करू असं लेखी आश्वासन दिलं, परंतु जाणून बुजून किंवा त्यांना या विषयाचं गांभीर्य नसल्या कारणानं त्यांनी रीतसर या पाणी प्रकरणाकडे डोळेझाक केलेली आहे आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून नळाला महिना दोन महिन्यातून एक वेळा शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येते. या पाण्याचे नमुने मुख्य अणुजीव शास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा buldhana यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, चार मार्च दोन हजार पंचवीस, सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पाणी नमुन्याचा सूक्ष्म द्वितीय अहवालानुसार सदरील पाणी हे पिण्यास अयोग्य आहे असं स्पष्ट अहवालात म्हटलं आहे. या कारणानं lonar शहरातील शेकडो अल्पवयीन मुले, वृद्ध हे डायरिया, पोटाचे विकार व कावीळसारख्या विकाराने त्रस्त झाले आहेत. त्यामुळे नगरपालिका lonar मुख्य अधिकारी, पाणी पुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी हे तिन्ही अधिकारी शिक्षेस पात्र आहेत. त्यांच्या विरोधात संविधान आर्टिकल एकवीस उल्लंघन तसेच बी एन एस सेक्शन एकशे तेवीस, I P C तीनशे अठ्ठावीस नुसार जाणीवपूर्वक विषारी घटकयुक्त दूषित पाणी सामान्य जनतेला प्यायला देऊन त्यांच्या जीवाशी खेळून सतत जनसामान्यांच्या जीवास दुखापत करणे विरोधात गुन्हा दाखल करून नियमाने कार्यवाही करावी अशी फिर्याद shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन आंबोरे, तारामती जायभाय, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, तानाजी मापारी, तानाजी आंबुरे, अमोल सुटे, शालिनीताई मोरे, अशफाक खान, आत्माराम राजगुरू यांनी दाखल केली आहे. Live Maharashtra Zone News साठी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
पाहिजे. इथे दोन महिन्यातून एकदा नळ येतात. मग ही सीओ ज्यांना अनेक निवेदनं आम्ही दिली यापूर्वी, अनेक निवेदनाद्वारे की बा तुमचा कारभार सुधरवा, परंतु ह्या तोंडी हो बोलतात, परंतु त्यांचे शब्द हे हवेत विरतात आणि कुठल्याही प्रकारचं पाण्यावर फिल्ट्रेशन होत नाही, ट्रीटमेंट होत नाही. जसं पाणी डॅममधून उचललं जातं तसंच टाकीत नेलं जातं, टाकीतून नळाला सोडलं जातं. त्यामुळे <coughs> लोणारमधले ऐंशी टक्के नव्वद टक्के लोक जारचं फिल्टर पाणी वापरतात प्यायला, परंतु ते दहा वीस टक्के लोकांचं काय, जे लोक ज्यांची कुवत नाही हे विकतचं पाणी घ्यायची, त्या लोकांना तर हेच पाणी प्यावं लागतं. आणि यामुळे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत मलेरिया, डायरिया, हेपेटायटिस बी सारखे आजार होत आहेत. लहान लेकरांची वाढ खुंटलेली आहे. याकडे इथली मुख्य अधिकारी ही सर्रासपणे डोळे झाक करताय आणि म्हणून आम्ही शेवटच्या टोकाला आलोत की lonar न नगर परिषदेची सीओ श्रीमती विद्या विभा वराडे यांना तत्काल बरखास्त करा. त्यांच्यावर बी एस बी एन एस एकशे तेवीस नुसार कारवाई करा. त्यांच्यावर आर्टिकल एक एकवीसच्या उल्लंघनाची कारवाई करा आणि इथे नवा सीओ येईल तोच या नगर परिषदेला न्याय देईल किंवा पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गावाच्या स्वच्छतेची व्यवस्था, गावामध्ये नाल्या साफ होत नाही, रस्ते फोडून टाकलेले आहेत, ड्रेनेज लाईन ही आउटडेटेड, दोन हजार अकरामध्ये जी ड्रेनेज लाईन सँक्शन झाली होती ती पंचवीसमध्ये काम चालू झालं आणि ती पुढच्या पन्नास वर्षे टिकल अशी असावी, परंतु ही आउटडेटेड, ही सहा महिने सुद्धा ही ड्रेनेज लाईन चालणार नाही आणि त्यामुळे आम्ही हे कामही बंद केलं होतं. परंतु या मुख्य अधिकारी यांच्या कानावर कुठलीच गोष्ट जात नाही, जाणून बुजून लोकांच्या जीवाशी खेळतात, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आम्ही पोलीस स्टेशन लोणारला फिर्याद दिलेली आहे. दोन दिवसामध्ये चौकशी चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करतो असा शब्द येथील ठाणेदार निमेशजी मेहत्रे यांनी मला दिलेला आहे. आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रश्नाला शेवटपर्यंत नेल्याशिवाय थांबणार नाही म्हणजे नाही. जय महाराष्ट्र.